अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपल्या शेतकरी बंधूंना आपला छोटासा परिचय करून द्या सर.
माझं नाव नवनाथ काळे, राहणार बोरगाव आवर्जा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं नाव मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन वीस वीस सत्याहत्तर.
ओके.
मी केबीचं Root Fit पहिलं सुरुवातीला वापरलं अद्रकीसाठी.
ओके.
अं, पहिल्या वर्षी नुसतं रूट रूट फुटच वापरलं आणि त्याचा रिझल्ट मला सडीसाठी चांगला भेटला. नंतर मला शिंदे सरांनी, विजय शिंदे सरांनी सांगितलं, तुम्ही Root Fit आणि बॅक्टेरियाज वापरा, दोन्ही एकत्र वापरा.
बेटर.
बॅक्टेरियाज एक लिटर घ्या आणि बॅक आपलं Root Fit एक लिटर घ्या, बॅक्टेरिया तीनशे ग्रॅम त्याच्यासोबत वापरा. एकदम भारी रिझल्ट भेटला आम्हाला अद्रकीसाठी. स सड लागलीच नाही यंदा, म्हणजे लागली होती पण ती कंट्रोल झाली माझ्याकडून.
अरे बरोबर.
आणि नंतर पुन्हा मी डाळिंबासाठी नयोजाईम फुलं एकदम फुल फुलं संख्या जास्त निघते, मादी कळी Nova Drip पुन्हा खालून ड्रिचिंगसाठी वापरतो.
बरोबर. ओके.
हो हो आणि
जसं की तुम्ही आता हे प्रोडक्ट तर आपले वापरले, चांगला रिझल्ट मिळाला, बरोबर?
हम्म.
याच्या अगोदर बाकी प्रोडक्ट पण वापरत असेल, दोन्हीमध्ये सर तुम्हाला काय डिफरन्स जाणवला सर?
नाही, पहिल्यांदा मी ती दुसरे वापरत होतो, पण मग त्याच्यानंतर मला शिंदे सरांची मार्गदर्शन भेटलं आणि माझ्या उत्पन्नात वाढ झाली. मी ते के केबीचं कमीत कमी पन्नास हजारपर्यंत प्रोडक्ट वापरलो यंदा. यंदा पंधरा हजाराची किराया आहे माझी.
ओके.
हो.
आणि साधारण रिझल्ट मध्ये सर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट मिळतो सर?
रिझल्ट कमीत कमी आठ ते पंधरा दिवसात तुम्हाला सगळं समजा एकदम ओके वाटतं. सडीसाठी तर एकदम भारी आहे.
आपल्या शेतकरी बंधून एक छोटासा सर आपले प्रोडक्ट वापरण्यासाठी काय सल्ला देऊ इच्छिता?
माझं असं म्हणणं आहे बा, तुम्ही केबीचं प्रोडक्ट एकदम चांगलं आहे आणि वापरावे, अशी माझी विनंती आहे शेतकऱ्यांसाठी.
ओके. अ, या ठिकाणी सर तुम्ही आवर्जून भेट दिलीत. अ, त्यानंतर प्रोडक्ट बाकी जे आहेत आपले जैव बुरशीनाशक, जैव कीटकनाशक, तर त्याची देखील माहिती घेऊन वापर करू शकता.
हां हां
आणि अ, वेळात वेळ काढून या ठिकाणी आज भेट दिली त्याबद्दल पूर्ण केबी परिवारातर्फे धन्यवाद सर.
धन्यवाद.